अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणार विविध प्रलंबित मागण्यांसाठी राज्यातल्या अंगणवाडी सेविका या बेमुदत संपावर आहेत मात्र सरकारकडून अद्याप या मागण्यांकडे कर दुर्लक्ष करण्यात येत असल्यानं आज अंगणवाडी सेविकांनी राज्य सरकार विरोधात सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कडक लक्ष्मी आंदोलन केलंय सरकारला जाग आणण्यासाठी अंगात कडक लक्ष्मी आणून रस्त्यावर त्या उतरल्या महाराष्ट्र राज्य अभिवृद्ध समिती आणि महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ यांच्या वतीने दोन हजार चार ता चार तारखेपासून आम्ही संपावर गेलेलो आहोत अंगणवाडी सेविका मी सांगलीची शुभांगी अशोक कांबळे आम्ही सांगलीमध्ये विविध आंदोलनं केली विविध रूपात सरकारपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यातलाच आज एक भाग म्हणून कडकडताई किंवा मूर्दा मरगुबाईचा गाडा कडक लक्ष्मी काय येते रस्त्यावर तिच्या जी पोटाची जेव्हा खळगी भरत नाही तेव्हा ती रस्त्यावर भीक मागून जगत असते तर आज आम्हाला ह्या रूपात सरकारकडे भीक मागायची वेळ आणलेली आहे पण सरकारला मी ठासून सांगू इच्छिते की आम्ही भीक मागत नाही तर ते आमच्या हक्काच्या मागण्या आहेत ही आमच्या हक्काची मागणी आम्हाला पेन्शन मिळाली पाहिजे सेविकांना सव्वीस हजार पगार झाला पाहिजे मदतीस बावीस हजार झाला पाहिजे पेन्शन बरोबर ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे आम्हाला वेतनात घेतला पाहिजे आम्ही सरकारी कर्मचारीची कामं करतो तर आम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे आम्हाला सुट्टी मिळाली पाहिजे आम्हाला वैद्यकीय रजा मिळाली पाहिजे अशा विविध मागण्या आमच्या आहेत आणि त्या प्रलंबित आहेत कित्येक वर्ष आम्ही चाळीस वर्ष हा लढा येत आहोत अजूनही या गेंड्याच्या कात्याच्या सरकारचे डोळे उघडत नाही आहेत तर सरकारनी वेळीच जागा व्हावा अन्यथा हा लढा आम्ही महिला त्याग करून आम्हाला त्रास करून आम्ही शांततेनं लढा लढतो आहोत पण याच्यापुढं जर सरकार डोळे उघडणार नसेल तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि मग ते मग त्याच्या आंदोलनाची दिशा वेगळी राहील रस्ते अडवू तुम्हाला सांगतो आम्ही त्यांची प्रेतयात्रा काढू आणि महिलांच्या केसाला हात लावत नाहीत कात्री लावत नाहीत आपल्या हिंदू धर्मामध्ये त्याला अशू मानलं जातं पण आम्ही या सरकारच्या निषेधात महिला आपण करतील तेव्हा तर ह्या सरकारला जाग येणार आहे की नाही हे आम्ही पाहू अन्यथा तरी सुद्धा सरकारने आपलाच ठेका जर ठेवला तर मतदानावर बहिष्कार असेल निवडणुकीमध्ये त्यांची जागा त्यांना आम्ही दाखवू सरकारने लक्षात घ्यावं बेधड निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह